राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी काय आहे तर ते आपल्याला बघायचं आहे. आपली रेसिपी आहे चमकुऱ्याचे पानं, कोणी याला आळूचे पानं म्हणतं. तर हे आळूचे किंवा चमकुऱ्याचे पानं आहे. छान छान मस्त मी छोटे छोटे पानं कोवळे कोवळे आणलेले आहे. इथं बेसन पीठ घेतलं होतं, इथं कोथिंबीर आणि लसूण घेतलं आहे. त्याला लागणारं साहित्य बघा, खूप चांगले लागतात मैत्रिणींना असे पानं. तुम्ही ना नक्की तळून बघा. आता इथं ना आपण कुटून घेतोय लसूण आणि कोथिंबीर. आपलं कुटून झालं, आता आपल्याला या पिठामध्ये टाकायचे. इतके चांगले तळलेले पानं होते मैत्रिणींनो. असे तळलेले पानं सरासरी जास्त कोणाला माहीत नाही आहे. आपण इथं ना हिंग टाकला, आता मिरची पावडर टाकली आहे, हळद टाकली थोडी आणि थोडं मीठ टाकलं. तर तुमच्याप्रमाणे तुम्ही तिखट मीठ वगैरे टाकून घेऊ शकता. आता हे चांगलं पीठ आपल्याला कालून घ्यायचं मस्त. मैत्रिणींना असे चमकुऱ्याचे पानं तळून खा, खूप भारी लागते. तर खूप म्हणजे खूपच, तुम्हाला काय सांगू आता, तुम्ही खातच राहता. एकदा ही रेसिपी नक्की करून बघा तुम्ही. चमकुऱ्याचे पानं किंवा आळूचे पानं असे आणि मोठे मोठे जर असे त्याचे दोन दोन तुकडे करून घ्यायचे. आता मी आणले होते ते खूप छोटे छोटे होते, तर मग मी ते पूर्ण असे आखे आखे तळले. मैत्रिणींनो, करा अशी रेसिपी, खा, लहान पोरांना द्या, चांगली सवय लावा छोट्या छोट्या पोरांना खायची असं पौष्टिक. बघा आता आपण असं छान लावून घेतोय पानाला. तुम्ही एकदा करून तर बघा ही रेसिपी, खातच राहता. आता आपण तिकडं ते तव्यावर तेल टाकलेलंच आहे. आता आपल्याला पान टाकायचे त्याच्यावर, चमकुऱ्याचं पानं, आळू किंवा चमकुरा म्हणतात याला. हां, असं वरून पण नंतर त्याला पीठ लावून घ्यायचं मैत्रिणींनो. पीठ थोडं पातळ करायचं, लागलं जातं, जास्त घट नाही करायचं. घट केलं मग लावता येणार नाही. आणि थोडंसं ना पीठ ना मैत्रिणींना असं जाडसरच दळायचं थोडं किंचित, कारण खूप चांगलं लागतं. कारण ते केल्याच्या नंतर पीठ फुगतं ना, पिठलं म्हणा किंवा पानं आळूचे तळलेले किंवा तर चवीला खूप छान लागत येतं. तर माझी घरची डाळ दळून आणत राहते मी, दळलेली राहते हरभरा डाळ, त्याचंच पीठ वापरते मी. असे आपल्याला तळून घ्यायची पानं हे.
आता तुम्हाला काय सांगू, खातच राहता तुम्ही जर असे तळलेले पानं जर करून खाल्ले नाही एकदा तर मन लवकर भरणारच नाही, एवढे चविष्ट लागते छान. आणि माझी रेसिपी मैत्रिणी साधी सोपी गावठी रेसिपी राहती एकदम. जे घरामध्ये आपल्या साहित्य राहतं ना त्याच्यामध्येच आपली रेसिपी राहती केलेली. काही जास्त टाकायला आपल्याला मसाले वगैरे ते नाही राहत. आणि थोडं थोडं असं बाजूने तेल सोडायचं आणि असे चांगले तळून घ्यायचे मैत्रिणींनो, करून खा अशी रेसिपी. झाली आपली रेसिपी तयार. इथं किती छान झाले बघा, खूप चांगले म्हणजे दिसतात बी छान हो. आणि खायला तर तुम्हाला काय सांगू, करून खाल्ल्यावरच तुम्हाला कळेल की रेसिपी कशी लागती. तोंडाला चवच येऊन जाते या रेसिपीनं.